हातकणंगले चमत्कार घडवणारा मतदारसंघ असं हातकणंगलेला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एकतर 1962मध्ये या मतदारसंघाची निर्मिती झाली आणि पुन्हा डिलिमिटेशनमध्ये 1971ला हा मतदारसंघ लोप पावला. पण 2000च्या डिलिमिटेशननंतर पुन्हा एकदा हातकणंगले मतदारसंघाचा उदय झाला आणि तिथं पहिला चमत्कार घडला. 2009ची पहिली निवडणूक होती. राजू शेट्टी ज्यांनी शरद जोशींसोबत शेतकरी संघटनेमध्ये काम केलं, त्यांनी आता स्वाभिमानी शेतकरी पक्ष नावाची स्वतःची संघटना सुरू केलेली होती आणि त्या नावावरती त्यांनी 2004ला विधानसभेची शिरोळमधून निवडणूक लढवली आणि ते विजयीसुद्धा झालेले होते. आता 2009 येता येता त्यांनी पुन्हा एकदा लोकसभेसाठी आपलं नशीब आजमावण्याची सुरुवात केली किंवा तयारी केली. 2009ला त्यांनी जेव्हा निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात केली तेव्हा त्यांनी आपल्याला मत द्या, पण त्यासोबत आपल्याला एक पैसा म्हणजे तुमची जी काही कुवत असेल त्यानुसार दानधर्मही करा असं सांगितलं. म्हणजे माझ्याकडे निवडणूक लढवायला पैसे नाही आहेत, त्यामुळं लोकांनी पैसेही द्यावेत आणि मतही द्यावं अशा पद्धतीचा अनोखा प्रचार जो आहे तो राजू शेट्टी यांनी 2009च्या निवडणुकीमध्ये केला. राजू शेट्टी यांना आपल्याला आश्चर्य वाटेल, लोकांनी मतं तर भरघोस दिलीच दिली, पण त्यासोबत पैशांचीही मदत सढळ हाताने केली आणि त्याचं कारण होतं इथलं ऊसाचं पीक आणि ज्या ऊसाच्या पिकाला चांगला भाव मिळावा म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं साखर कारखानदारांविरोधात दंड थोपटले, सरकारविरोधात शड्डू ठोकला आणि त्याचं यश किंवा त्याची परतफेड लोकांनी राजू शेट्टींना मतं आणि पैशांची मदत करून दिली. तर तसा हा हातकणंगले मतदारसंघ चमत्कार घडवण्यात वाकबगार आहे, शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा मतदारसंघ आहे, पण या मतदारसंघावरती पकड मिळवणं तितकंसं सोपं नाही आहे. नमस्कार, मी अभिजित करंडे, मुंबई तकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि गणित लोकसभेचं यामध्ये आज आपण बघणार आहोत की हातकणंगलेमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे. कोल्हापूरला अगदी चिटकून असलेला हातकणंगले हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाची निर्मिती मी तुम्हाला सांगितलं की सुरुवातीला 1962ला झाली होती आणि त्यानंतर 71ला हा मतदारसंघ जो आहे तो लोप पावला होता. त्यानंतर 2008ला पुन्हा एकदा हा मतदारसंघ डिलिमिटेशनमध्ये उदयास आला आणि राजू शेट्टी हे 2009ला इथं खासदार म्हणून स्वाभिमानी शेतकरी पक्षाच्या चिन्हावरती निवडून आले. 2009 ते 14 या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भ्रष्टाचाराचे अनेक आरोप जे आहेत ते आघाडी सरकारवरती तेव्हाच्या झाले होते आणि UPA सरकारवरती झाले होते आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती राजू शेट्टी यांनी रान उठवलेलं होतं. राजू शेट्टी आपसूक त्यांना गोपीनाथ मुंडे यांनी जवळ केलं आणि त्यांना महायुतीमध्ये येण्याची विनंती केली.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं महायुतीशी हातमिळवणी केली आणि ते महायुतीमध्ये सामील झाले. अर्थात 2014च्या निवडणुकीमध्ये मोदींची लाट होती. राजू शेट्टी हे हातकणंगले मतदारसंघातून 6,40,000 मतं घेऊन निवडून आले. जवळपास 53% मतं जी आहेत ती राजू शेट्टींना मिळाली होती. तर त्यांच्या विरोधामध्ये कल्लाप्पाण्णा आवाडे होते, त्यांना 4,62,000 मतं मिळाली, म्हणजे 38% मतं मिळाली. आणि इंडिपेंडंट कॅन्डिडेट होते सुरेशदादा पाटील, त्यांना 25,000 मतं मिळाली. कल्लाप्पा आवाडे हे तसे कारखानदार, सूतगिरणी आणि कारखान्याच्या माध्यमातून, शिक्षण संस्थांच्या माध्यमातून त्यांनी मोठं काम केलेलं होतं या भागामध्ये, इचलकरंजी आणि इतर परिसरामध्ये. मात्र तरीही कल्लाप्पाण्णा आवाडे यांचा या निवडणुकीमध्ये पराभव झाला. काँग्रेसकडून कल्लाप्पाण्णा आवाडेंनी निवडणूक लढवली. वयाची 70-75 पार झाल्यानंतर ते राजू शेट्टींविरोधात शड्डू ठोकून उभे होते. मात्र तरीही त्याचा फायदा 2014ला आवाडेंना झाला नाही. राजू शेट्टी यांना लोकांनी मतं आणि पैसेही दिले आणि राजू शेट्टी पुन्हा एकदा 2014ला लोकसभेमध्ये पोहोचले. पण 2019ची जर निवडणूक बघितली तर ती निवडणूक खूप इंटरेस्टिंग झाली. 2019 येता येता राजू शेट्टींचं आणि महायुतीचं फारसं पटलेलं नव्हतं. राजू शेट्टींच्या संघटनेमध्ये सुद्धा फूट पडलेली होती. स्वतः राजू शेट्टी यांचे जे सहकारी, जवळचे सहकारी सदाभाऊ खोत त्यांना सोडून गेलेले होते. त्यांनी रयत क्रांती सेना स्थापन केलेली होती. राजू शेट्टी हे हातकणंगलेमधून पुन्हा उभे होते, पण त्याच वेळेला तिथे वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा उमेदवार उभा होता. दुसऱ्या बाजूला शिवसेनेनं तिथं धैर्यशील माने यांना तिकीट दिलेलं होतं आणि म्हणून ही निवडणूक तशी काट्याची निवडणूक झाली. या वेळेला पुन्हा एकदा देशामध्ये मोदींच्या नावाची सुनामी होती. बालाकोटच्या एअरस्ट्राईकनंतर देशामध्ये देशभक्तीचं वातावरण होतं. राजू शेट्टी यांनी भाजपला रामराम केलेला होता, महायुतीला रामराम ठोकलेला होता आणि ते महाविकास आघाडी किंवा आघाडीसोबत येऊन निवडणूक लढवत होते. राजू शेट्टी यांना या निवडणुकीमध्ये 4,89,000 मतं मिळाली, म्हणजे 39% मतं मिळाली आणि धैर्यशील मानेंना 5,85,000 मतं मिळाली, म्हणजे 46% मतं मिळाली. राजू शेट्टी आणि धैर्यशील माने यांच्या मतांमधलं अंतर जवळपास 7 ते 8% होतं. पण एक महत्त्वाची बाब इथं घडली, ती म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे अस्लम सय्यद इथं निवडणूक लढवत होते आणि त्यांना 9.86% मतं मिळाली. म्हणजे जेवढ्या मतांनी राजू शेट्टी यांचा पराभव झाला तेवढीच मतं अस्लम सय्यद यांना मिळाली. जवळपास 1,23,000पेक्षा अधिक मतं सय्यद यांनी घेतलेली होती आणि त्यामुळं राजू शेट्टी यांचा तिथे पराभव झालेला आपल्याला बघायला मिळाला. 96,000 मतांनी राजू शेट्टी पराभूत झाले आणि 1,23,000 मतं वंचित बहुजन आघाडीला मिळाली. म्हणजे मतांमध्ये झालेलं विभाजन जे होतं ते महायुतीचा जो उमेदवार होता म्हणजे धैर्यशील माने जे होते त्यांच्या पथ्यावर पडलेलं होतं. आता मग या वेळेला नेमकं काय होणार, तर यावेळेला नेमकं काय होणार हे जर आपल्याला बघायचं असेल तर आपल्याला पहिल्यांदा त्या मतदारसंघाची ऐतिहासिक राजकीय पार्श्वभूमी बघावी लागेल, डेमोग्राफिक भौगोलिक स्थिती बघावी लागेल, इतिहास बघावा लागेल आणि करंट सिच्युएशन बघावी लागेल. आता आपण या मतदारसंघाकडे बघताना आपल्याला कोल्हापूरच्या निकटचा मतदारसंघ आहे, राजर्षी शाहूंच्या विचारांचा वारसा या मतदारसंघावरती आहे. शिक्षणाचं मोठ्या प्रमाणावरती प्रमाण आहे. साखर कारखानदार या अख्ख्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर ऊसाचं पीक घेतलं जातं, त्यासोबतच इतर पिकं घेतली जातात, पण ऊसाचं हे मुख्य पीक आहे. त्यामुळं ऊस पिकवणाऱ्या लोकांचा मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाची ओळख आहे. मोठ्या प्रमाणावरती इंडस्ट्री वगैरे याचा काही फारसा लाभ या क्षेत्राला मिळालेला नाही आहे. त्यामुळंच या निवडणुकीमध्ये ऊसाला भाव देणाऱ्या नेत्याला फार महत्त्व असतं या मतदारसंघामध्ये. आता या मतदारसंघामध्ये कुठले विधानसभा मतदारसंघ येतात हे बघणं महत्त्वाचं आहे. शाहूवाडी मतदारसंघ येतो, जिथून विनय कोरे जे आहेत ते आमदार आहेत. हातकणंगले मतदारसंघ येतो, जिथून राजू आवळे काँग्रेसचे आमदार आहेत. इचलकरंजी येतो, जिथून प्रकाश आवाडे जे अपक्ष आहेत ते आमदार आहेत. शिरोळमधून राजेंद्र पाटील यड्रावकर ते अपक्ष आमदार आहेत. इस्लामपूरमध्ये जयंत पाटील आहेत, वाळव्यामध्ये आणि शिराळ्यामध्ये मानसिंगराव नाईक आहेत जे काँग्रेसकडे आणि राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. त्यामुळं हा मतदारसंघ तशा अर्थानं जर आपण बघितलं तर एका प्रकारे महाविकास आघाडीला साथ देणारा मतदारसंघ होता. दोन जरी अपक्ष आमदार असले तरी मोठ्या प्रमाणावरती इथली गणितं तशी डिपेंड होती. मात्र आता बदललेल्या सिच्युएशनमध्ये विनय कोरेंनी जरी विनय कोरेंचा पाठिंबा हा महायुतीला आपल्याला बघायला मिळतोय, प्रकाशांना आवाडेंचा पाठिंबा त्याच बाजूला बघायला मिळतोय, त्यानंतर आपल्याला राजेंद्र पाटील यड्रावकर जे आहेत ते महायुतीसोबत शिंदे गटासोबत बघायला मिळत आहेत. त्यामुळं हा मतदारसंघ आता मिक्स झालेला आहे. आता दुसरा महत्त्वाचा भाग जो आहे तो या मतदारसंघामध्ये यावेळेला होणार काय, तर यावेळेला या मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाचं ठरणार आहे ते महाविकास आघाडी उमेदवारी कोणाला देणार किंवा महाविकास आघाडीचा एकच उमेदवार असणार का. राजू शेट्टी हे अपक्ष म्हणून किंवा स्वाभिमानी शेतकरी पक्षाच्या चिन्हावरती निवडणूक लढणार आणि त्यांच्या विरोधात महाविकास आघाडी आपला वेगळा उमेदवार देणार का, हे सुद्धा ठरवावं लागणार आहे. कारण जर हातकणंगलेमध्ये अशी सिच्युएशन निर्माण झाली तर मात्र पुन्हा एकदा महायुतीचं विजय जो आहे तो सुकर होऊ शकतो, कारण की मग सेक्युलर मतांमध्ये निश्चितपणे विभाजन होतं आणि त्याचा फायदा महायुतीच्या उमेदवाराला होतो, म्हणजे तो उमेदवार जो कोणी असेल तो त्याला फायदा होऊ शकतो. त्यामुळं राजू शेट्टी यांना इथं पाठिंबा मिळणार का शिवसेना ठाकरे गटाचा, राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचा आणि काँग्रेसचा, हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. राजू शेट्टी यांना जर या तीन पक्षांनी पाठिंबा दिला तर त्यांचं या मतदारसंघावरचं जे बळ आहे किंवा पकड आहे ती अजून मजबूत होईल आणि त्यांना विजयी करण्यासाठीची सगळी ताकद जर या तीन पक्षांनी लावली तर महायुतीसमोर कडवं आव्हान उभं राहील. दुसरा महत्त्वाचा भाग आहे, राजू शेट्टी यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे, त्यांनी फिरायला सुरुवात केली आहे. आपल्याला कल्पना आहे की मधल्या काळामध्ये राजू शेट्टी ज्याला मातोश्रीवरती येऊन गेले त्यानंतर तिथले जिल्हाध्यक्ष जे होते मुरलीधर जाधव यांनी विधान केलं की आपल्या पक्षाच्या नेत्याला तिकीट किंवा ठाकरे गटाच्या नेत्याला तिकीट मिळालं पाहिजे, राजू शेट्टींना आपण पाठिंबा देता कामा नये. आणि त्यानंतर मुरलीधर जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांची ठाकरे गटानं पदावरून हकालपट्टी केली, त्यामुळे ते व्यथितही झाले होते. त्यांनी त्यांचा रडवेला चेहरा सर्व मीडियानी, कॅमेऱ्यांनी सर्वदूर पोहोचवला सुद्धा. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या मतदारसंघामध्ये राजू शेट्टींना या तीन पक्षांनी पाठिंबा दिला तर महायुतीसमोर कडवं आव्हान उभं राहू शकतं. पण दुसरं महायुतीसमोरचं आव्हान जर या मतदारसंघामध्ये काय असेल तर ते आहे इथला उमेदवार कोण असणार. कारण गेल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये शिंदे गटामध्ये सामील झाल्यामुळं एक अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर जो आहे किंवा गद्दार किंवा खोके सरकार म्हणून हिनवण्याचा जो प्रकार घडलेला आहे, त्यामुळं शिंदेंसोबत गेल्याची जी भूमिका आहे धैर्यशील माने यांची, ही तिथल्या मतदारांना पटलेली आहे का? आणि मतदारांना पटलेली नसेल तर धैर्यशील मानेंसमोर मोठं संकट आहे. मग धैर्यशील मानेंसमोर पहिलं तर त्यांना शिंदेंची भूमिका ही कशी योग्य आहे हे मतदारांना पटवून द्यावं लागेल. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे धैर्यशील मानेंना तिकीट मिळालं पाहिजे, म्हणजे धैर्यशील मानेंना पक्षानं पुन्हा एकदा इथून लढण्याची संधी दिली पाहिजे आणि त्यावर भाजपनं शिक्कामोर्तब केलं पाहिजे, हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण की शिंदे गटाचं किंवा शिंदे गटाचे उमेदवार जरी शिंदे ठरवणार असतील, शिवसेनेचे उमेदवार जरी शिंदे ठरवणार असतील तरी त्याला भाजपचा पाठिंबा असणं किंवा भाजपचा त्याला होकार असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जशी चर्चा चालू आहे की गेल्या काही काळापासून की शिवसेनेचे उमेदवार ठरवताना भाजपचा वाटा किंवा भाजपची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळं धैर्यशील माने हे तिथले उमेदवार असणार का, हे पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, जर नवीन चेहरा दिला तर तो चेहरा राजू शेट्टी यांना टक्कर देऊ शकणारा चेहरा आहे का, हा दुसरा प्रश्न. आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न हा आहे की गेल्या काही काळामध्ये ऊसाच्या कारखान्यांमधून जे इथेनॉल निर्मितीला सरकारनं बंदी घातलेली आहे त्याचा मोठा परिणाम ऊसाच्या दरावरती होणार आहे. त्यामुळं सरकारविरोधात इथं असलेलं जे जनमत आहे ते कसं बदलणार हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. गेल्या काही काळामध्ये म्हणजे राजू शेट्टींच्या काळामध्ये सुद्धा आणि धैर्यशील मानेंच्या काळामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर कुठलीही मोठी इंडस्ट्री, उद्योग या भागामध्ये येऊ शकला नाही. त्यामुळं इथं शेतीशिवाय दुसरा पर्याय काय, तर दुधाचा व्यवसाय हा एक पर्याय आहे, पण तिसरा औद्योगिक पर्याय कुठलाही उभा राहिलेला नाही आहे. त्यामुळे इथल्या मुलांना शिक्षण घेतल्यानंतर बाहेर जाण्यावाचून नोकरीसाठी पर्याय उरत नाही. पुणे, मुंबई याच दिशेला तोंड करावं लागतं. त्यामुळं बेरोजगारीचं संकट जे आहे ते या जिल्ह्यावरती सुद्धा किंवा या मतदारसंघावरती सुद्धा आहे, कारण शेतीचं क्षेत्र हळूहळू कमी होत झालेलं आपल्याला बघायला मिळतंय. तिसरा फॅक्टर जो आहे तो महागाईचा फॅक्टर आहे. गेल्या काही काळामध्ये महागाईचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे, महिलांना त्याचा मोठा फटका सहन करावा लागतोय. तर त्याला कसं उत्तर देणार महायुतीचं सरकार ते महत्त्वाचं आहे. पण दुसऱ्या बाजूला जर महायुतीच्या बाजूने काय प्लस पॉईंट आहे हे जर बघायचं झालं तर इथल्या सरकारनं घेतलेले निर्णय म्हणजे इथल्या सरकारनं 6,000 रुपये वर्षाला दिलेत, केंद्र सरकारने 6,000 रुपये शेतकऱ्यांना वर्षाला दिलेत, अवकाळीची नुकसान भरपाई देताना सरकार मागं राहिलेलं नाही असा त्यांचा दावा आहे.
दुसऱ्या बाजूला महिलांना बसमध्ये अर्धा तिकिटामध्ये प्रवासाची मुभा दिलेली आहे आणि याशिवाय इतर गोष्टींचा लाभ जो आहे तो थेटपणे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा इथल्या राज्याचा सरकारचा प्रयत्न आहे. ते प्रयत्न किती सफल ठरलेत आणि त्या प्रयत्नांचा फायदा इथला उमेदवार कसा करून घेणार, त्याशिवाय मसल पॉवरपेक्षा सुद्धा मनी पॉवर आणि मसल पॉवर यापेक्षा सुद्धा इथं इमोशन्सचं राजकारण या पूर्ण मतदारसंघामध्ये जास्त होतं. त्यामुळं गेल्या निवडणुकीमध्ये राजू शेट्टी यांचा पराभव झाल्यानंतर इथल्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये किंवा इथल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जी सल आहे त्यामुळं यावेळेला त्यांचा प्रचारसुद्धा आधीच चालू झालेला आपल्याला बघायला मिळतोय. त्याला उत्तर देणं हे सुद्धा एक महत्त्वाचं काम असणार आहे. आणि महायुतीकडे एक महत्त्वाचा जो फॅक्टर असणार आहे तो असणार आहे मोदींचा चेहरा आणि हिंदुत्व. मोदींचा चेहरा आणि हिंदुत्व हाच जर या निवडणुकीचा USP ठरला तर तो महाविकास आघाडीसमोरचं सर्वात तगडं मोठं आव्हान ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर आपल्याला सगळ्या अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.